दहा वर्षापासून करत आलो आहे सामाजिकरित्या संविधान संविधानिक अधिकार कसे नष्ट होत आहेत दहा वर्षापासून मी पूर्ण देशभरात जनजागृती करतोय आणि या जनजागृतीचा वापर कुठेतरी एमबीए किंवा एन डी आघाडीला होतोय आणि म्हणून आज आम्ही बाबासाहेबांचा आरबीआय लोकांसमोर घेऊन येतोय त्या मशीनवर आमचं हक्काचं बटन त्या ईव्हीएम मशीनवर आमच्या हक्काचं बटन आज आम्ही उभं करतोय कारण बीजेपीच्या विरोधात मत द्यायचं म्हणजे मग ते काँग्रेसच्या समर्थनात द्यायचं काही कुणाच्या समर्थनात द्यायचं त्यापेक्षा आरपीआय जो बाबासाहेब आणि मूळ पक्ष एकोणीशे छप्पन साली स्थापन केला होता त्या पक्षामध्ये आमची लोकांची मतं गेली पाहिजे कारण ज्यांच्यावर जा। आम्ही विश्वास ठेवला ते बौद्धांची मतं कुठेतरी कुजवत चाललेली आहेत ती सत्तेच्या बाहेर ठेवत चाललेली आहेत आणि म्हणून आमच्या मतांचं रुपांतर सिटांमध्ये झालं पाहिजे प्रतिनिधित्वामध्ये झालं पाहिजे त्यासाठी आज आम्ही हा पॉलिटिकल बाबासाहेबांचा जो पॉलिटिकल पक्ष आहे तो लोकांमध्ये घेऊन जात आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या सगळ्या अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्याचसोबत ओपन कॅटेगरीच्या ज्या जागा आहेत जिथे आमची ताकद आहे तिथे आणि जिथे आमचे कॅन्डिडेट्स तयार आहेत अशा जागाही आम्ही त्या कॅप्चर करणं टार्गेट करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये संविधानाचं सन्मान यात्राही आम्ही नियोजित केलेली आहे खूप मोठा कल आज आरपीआय मध्ये सुरू आहे आणि सगळीकडनं भरणा सुरू आहे सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे आता इकडनं रायगडची जिल्हा कार्यकारिणी करून झाल्यानंतर हिंगोली जिल्हा कार्यकारिणी आहे ती लोकही बऱ्याच मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये येऊन बसलेली आहेत त्यांचीही पदं आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जितकेही रिपब्लिकन पार्टीचे वेगवेगळे गट होते हे सगळे गट सोडून आता हा युवा आरपीआय मध्ये जिथे कसलाही बॅकेट नाही आणि बाबासाहेबांचा मूळ आरपीआय घेऊन जे आता आम्ही निघालो हे सगळे गटधारी जे असलेली लोक होते त्यांच्या पार्ट्या सोडून आता ते आपल्याकडे येतात आणि आज रायगडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात युवकांचा जवळपास दोनशे लोक हे युवा आहेत अशा लोक दोनशे पदाधिकारी चार तालुक्यातले अजून अकरा तालुके बाकी आहेत तर एवढा मोठा जनसमुदाय आज आरपीआय मध्ये जगदीशजी गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये आले नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आज लोकांनी कुठेतरी अडगळीत टाकून दिला होता आणि स्वतःचे पक्ष मोठे करत चालले होते बाबासाहेबांचा ध्वज हा कुठेतरी फेकून दिला होता आणि त्याला ठिगळं लावून झेंडे मिरवले जात होते आता आम्ही बाबासाहेबांचा पक्ष आणि बाबासाहेबांचा झेंडा हा संपूर्ण भारतभर फडकवणार आहोत रायगड रायगडमध्येही आमची ती सीट आहे ज्या दिवशी फॉर्म भरले जातील त्यावेळेस हे सगळे नावं तुमच्या समोर असतील आणि महाराष्ट्रात जसं मी सांगितलं की एकोणतीसच्या एकोणतीस अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्यातल्या तीन ते चार ओपन कॅटेगरीतले ज्या काही जागा आहेत जिथे आमचे कॅंडिडेट सक्षम आहेत आणि जिथे माझा खूप प्रभाव आहे आणि जिथे मराठा कॉम्युनिटीचाही आम्हाला सपोर्ट मिळतोय तर अशा ओपनच्या तीन ते चार सीट्स आम्ही लढवत आहोत नाही दोन दोन आता आरपीआय पी आठवले गट जो आहे हा तसाही निष्क्रिय आहे त्यांचं काम फक्त स्वतःपुरतं एखादी सीट घ्यायचं आणि शांत बसायचं एवढं त्यांना जो तुकडा टाकलेला असो त्या पद्धतीने ते ब, आ, शांत राहतात त्यामुळे या गटाचं आम्हाला बिलकुलही कॉम्पिटिशन नाही दुसरा गट जो म्हणताय त्यांनी स्वतः रिपब्लिकन नावच सोडून दिलेलं आहे त्यामुळे तोही गट आमचा कॉम्पिटिशन नाही आमचं म्हणणं काय की जी मतं ठेवली जात आहेत त्यांचं रूपांतर सिटांमध्ये झालं पाहिजे आज जी मतं आम्ही या लोकांचे मतं कॅप्चर पण नाही करत आम्ही म्हणतो त्यांचे जे दहा लाख मतं आहेत ते तुमच्याजवळच ठेवा पण जी मतं आज एम कडे डायव्हर्ट होत आहेत पंचेचाळीस पन्नास लाखांमधन तीस ते पस्तीस लाख मतं आज डायव्हर्ट झाले झाली आम्ही त्यांना आपल्या घरात पुन्हा बोलवतो की आम्ही आरपीए दे तुम्हाला देत आहोत आरपीआय हा उभा करत आहोत आणि या पक्षाच्या माध्यमातून आम्ही विधानसभेमध्ये आमचे खरे प्रतिनिधी पाठवणार आहोत आणि मुद्दा म्हणून त्या लोकांना पुन्हा हा घर आम्ही त्यांचा उभा करून देतोय आमचं कॉम्पिटिशन यांच्या विरोधात बिलकुलही नाही कारण त्यांचं कॉम्पिटिशन असण्यासाठी आम्हाला म्हणजे त्यांचे स्वतःच ते शून्यावर होत चाललेले आहेत त्यामुळे आमचं कॉम्पिटिशन बीजेपी आहे बीजेपीला हटवण्यासाठी आम्ही संपूर्ण भारतामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही उतरलेलो पनवेल बद्दलही आम्ही हो, खूप पॉझिटिव्ह आहोत आणि तिथेही अं भाईंच्या पाठीशी कशी इतर समाजाची ताकद उभी करायची त्याच्या बैठका आमच्या सगळीकडे सुरू आहेत आणि त्याच माध्यमातन आज जरी माझं तर एवढं कॉन्फिडन्स आहे की उद्या जरी इलेक्शन लागल्या तरी आम्ही आमचे पाच व्यक्ती लोक हे विधानसभेमध्ये जाऊन समाजाची बाजू मांडतील इतकी ताकद आज आमच्या पाठीशी उभी आहे कार्यकर्त्यांना मी हेच आवाहन करेन की आपल्या समोर खूप मोठं लक्ष आहे अमित शाह सारखा व्यक्ती हा वन बुथ ट्वेंटी युथचा नारा देतोय दोन हजार एकोणीसचा त्यांचा नारा आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी सांगणार आहे की तीन महिने तुम्ही मला वेळ द्या तुम्ही वन बुथ ट्वेंटी युथ नाही तर वन बुथ टेन युथ तरी आपण त्या पद्धतीने संघटन बांधणी करूया आणि ज्या सीट्स आपण कॅप्चर करणार आहोत टार्गेट केलेल्या आहेत त्या वर आपण आपली खरे प्रतिनिधी उभे पाठवू म्हणजे या तीन महिन्याची जर आपण कसो कसोटीने आपण जर परीक्षा घेतली आणि खूप मेहनत घेतली तर येणारा पाच वर्षाचा कालखंड आमच्यासाठी सुखकर असेल एवढी खात्री मी माझ्या कार्यकर्त्यांमध्ये